जनता फक्त महाराष्ट्राला डोक्यावर घेऊन चालते. महाराष्ट्रामध्ये कोणत्या नेत्याने किती घोटाळे केले आहे अजून देखील कोणत्याच माणसाला माहीत नाही. महाराष्ट्राच्या जनतेने सांगावं की या माणसाने इतके घोटाळे केले, त्याची कमेंट आपण पिन करून टाकू. फक्त सांगा तुम्ही कोणत्या नेत्याने किती घोटाळे केले, आपण बघूयात ह्या आपल्या व्हिडिओमधून. महाराष्ट्राची जनता सर्व नेत्यांना डोक्यावर घेऊन चालते, पण त्या जनतेला माहीत नाही की किती नेत्यांनी किती घोटाळे केले आहे. महाराष्ट्रातील राजकारणातील अनेक नेत्यांवर विविध घोटाळ्यांचे आरोप झाले आहेत. खालीलप्रमाणे आपण काही बघूयात. प्रमुख नेत्यांची माहिती दिली आहे ज्यावर गंभीर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आरोप किंवा शिक्षा झाली आहे. आपण बघूयात. सुरेश जैन, शिवसेनेचे घोटाळा, जळगाव घरकुल घोटाळा, त्यांनी एकशे दहा कोटी रुपयांचा घोटाळा केला होता. त्यांना शिक्षा झाली होती, सात वर्षाचा कारावास व शंभर कोटी दंड लागला होता. त्याचबरोबर माजी गृहमंत्री सुरेश जैन यांना दोन हजार एकोणीसमध्ये या घोटाळ्यात दोषी ठरवण्यात आले. या प्रकरणात सत्तेचाळीस आरोपींना शिक्षा झाली. आता शिवसेनेचे सुरेश जैन जे होते त्यांनी एकशे दहा कोटी रुपयांचा घोटाळा केला होता. त्याचबरोबर आहे गुलाबराव देवकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे नेते आहे. घरकुल योजनेची यांनी घोटाळा केला होता. जळगाव शहरामध्ये त्यांनी घरकुल योजनेचा घोटाळा केला होता. पाच वर्षाचा कारावास, पाच लाख दंड त्यांना शिक्षा झाली होती. माजी नगरसेविका मंत्री देवकर यांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आले होते. त्याचबरोबर आहे धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचा घोटाळा, कृषी विभागातील अठ्ठ्याऐंशी कोटीचा अनुदान घोटाळा यांनी केला होता. सामाजिक कार्यकर्त्यांना अंजली दामैया यांनी या प्रकरणाची तक्रार केली असून भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाने ए सी बी तपास सुरू केला आहे. त्याचबरोबर आहे शरद पवार व अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस घोटाळा, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा, पंचवीस हजार कोटी रुपयांचा यांनी घोटाळा केला आहे. काका पुतण्यांनी मिळून पंचवीस हजार कोटी रुपयांचा इतका घोटाळा केला आहे. ईडीने या प्रकरणात मनी लॉन्ड्रीचा गुन्हा नोंदवला आहे, तपास सुरू आहे. आता तुम्हाला बऱ्याच जणांना न्यूजवर सांगितलं असेल, पण बऱ्याच जणांनी न्यूजकडे लक्ष दिलं नसेल. त्याचबरोबर आहे प्रवीण दरेकर, भाजपचे नेते, मुंबई जिल्हा सहकारी बँक घोटाळा, एकशे तेवीस कोटी रुपयांचा यांनी घोटाळा केला. त्याचबरोबर दोन हजार पंधरामध्ये या प्रकरणात एफ आय आर दाखल करण्यात आला होता. चंद्रकांत सोनवणे शिवसेना पक्षाचे नेते आहे. जळगाव घरकुल घोटाळ्यामध्ये हे दे-, हे देखील सहभागी होते. या प्रकरणात दोषी ठरवण्यात आले. त्याचप्रमाणे आहे संजय राऊत, शिवसेनेचे नेते आहे, त्यांच्यावर आरोप केला फडणवीस सरकारच्या काळात पंचवीस हजार कोटींचा भ्रष्टाचार आरोप, या आरोपींची चौकशी सुरू आहे. सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. जमीन बळकावणे व अवैध संपत्ती जमा करण्याचे आरोप यांच्यावर लावलेले आहे. ए सी बी ईडीची चौकशी यांच्यावर सुरू आहे. त्याचबरोबर किरीट सोमय्या भाजपचे नेते आहेत. पी एम सी बँक घोटाळ्यात सहभागीचा आरोप आहे. या, या प्रकरणात चौकशी सुरू आहे. वरील माहिती सार्वजनिक स्रोतांवर आधारित आहे. काही प्रकरणामध्ये न्यायालयीन निर्णय झाले आहेत तर काही प्रकरणामध्ये तपास सुरू आहे. जर तुम्हाला विशिष्ट नेत्यांविषयी माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलवर त्याचा देखील एक पर्सनल व्हिडिओ बनवून टाकू.
आता तुम्हाला आतापर्यंत माहीत होतं का की महाराष्ट्रामधले नेते किती घोटाळे करू शकतात? आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, महाराष्ट्रातले नेते पण काही कमी नाही. तुम्ही फक्त जनता त्यांना डोक्यावर घेऊन नाचवते, पण त्यांनी आतापर्यंत इतके घोटाळे केले आहे की महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यासमोर आले नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यासमोर आले तर महाराष्ट्राची जनता कुठपर्यंत कोणत्या दिशेने बघेल हे कोणत्याच नेत्याला अजून देखील माहीत नाही. त्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेने आता थोडं सावधगिरी बाळगायला पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या की नेत्यांमध्ये पण किती खोड आहे, नेते लोक पण किती घोटाळे करतात. सर्वसामान्य माणसाने घोटाळा केला, न्यूजवाले त्याला कोणत्या टोकाला नेऊन सोडतात हे सर्वसामान्य जनता समजू शकते. परंतु नेत्यांनी जर कधी घोटाळा केला तर पूर्ण या ठिकाणी न्यूजवाल्यांना दाबण्यात येतं. तर न्यूजवाले पण सत्ताधारी पक्षाकडून काम करत असतात यावर स्पष्ट दिसून येत आहे. आतापर्यंत इतके घोटाळे झाले, कोणाचा घोटाळा उघडकीस आला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.